मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय धक्कादायक माहिती आलेली आहे. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नियमबाह्य लाभ घेतलेले आहे, अशा महिलांना आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा स्वतःहून लाभ सोडावा. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 4,500 महिलांनी ज्या नियमामध्ये बसत नाही स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडलेला आहे. असेच ज्या नियमबाह्य महिला आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या GRमधील निकषाप्रमाणे त्या पात्र नाही, अशा सर्व महिलांनी स्वतःहून लाभ सोडावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यावर कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमात पात्र नाही हे उघड होणार आहे. आणि ज्या महिला नियमात बसत नाही त्यांची नावे उघड झाल्यानंतर ज्या ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता नसूनसुद्धा योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार आहे. आणि हे पैसे कोणत्या पद्धतीने परत घेतले जाणार आहे याविषयी पूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर तुम्हाला ही माहिती समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पूर्ण माहिती समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सुरुवातीला निघालेला GR आहे आणि त्या GRमध्ये जे निकष ठरविलेले आहेत त्या निकषामधील प्रमुख 5 निकषांचे पालन करत ज्या महिलांनी अर्ज भरलेले नाही, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिलांची पात्रता नाही, अशा सर्व महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार आहे अशी माहिती आलेली आहे. आता यामध्ये कोणत्या महिला असणार आहे तर पहा, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये 4 व्हीलर गाडी आहे, ज्या महिला सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात आणि ज्या महिलांचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम नाही, यामध्ये डिफरन्स आहे, अशा सर्व महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता नसताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळालेले आहे, तर या महिलांची छाननी करण्याकरिता विभागाकडून माहिती गोळा करण्यात येत आहे की कोणत्या महिला यामध्ये पात्र नाही. परिवहन विभागाकडून, इन्कम टॅक्स विभागाकडून, बँकांकडून बँक डिटेल ही सर्व माहिती गोळा केल्या जात आहे आणि या माहितीच्या आधारावर ठरविले जाईल की कोणती महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे आणि कोणती महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही. आता हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या महिला नियमबाह्य आहे त्यांच्याकरिता आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा, अन्यथा क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या महिलांनी नियमबाह्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा सर्व महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेण्यात येणार आहे आणि हे पैसे परत घेण्याकरिता स्वतंत्र रिफंड हेड तयार करण्यात येणार आहे अशी माहिती आलेली आहे. तर पहा, सरकारने आवाहन केलेले आहे की ज्या महिला पात्र नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता, परंतु तरीही त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व महिलांनी स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा. कारण सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता सुरू केलेली आहे, म्हणून गरीब परिवारातील महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. याकरिता ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे त्या सर्व महिलांनी स्वतःहून लाभ सोडावा असे आवाहन या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केलेले आहे. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती पुढेही तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.